म्हणणार आठ दिवस
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील सेमी दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सुंदर गाड्या पाहतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. आठ गाड्या खोलदार फायनल साठी पात्र. लढत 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 झाली.
परत एकदा बऱ्याच दीर्घ विश्रांतीनंतर मालकाचं नावासाठी पळाला.
साज घरचा साज बघितलं.
सेमी दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न बाहुल्या ग्रुप वारुंजी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, महेश ड्रायव्हर अपशिंकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. शंकरांना पाटील वारुंजी, बाहुल्या ग्रुप वारुंजी यांचा घरचा साज पळाला. उजवीला पाहिला आदत किंग चित्ता आणि डावीला पाहिला चंदर. सुंदर अशी गाडी फायनल पात्र केली.